नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे सोनेवाडी येथे आपल्या घरच्या शेतामध्ये. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी बघूया, आज दोन सप्टेंबर तारीख आहे. तर हे शेजारचं शेत आहे आपलं, तीन फवारण्या झालेल्या आहे रासायनिकच्या आणि अशा पद्धतीनं पूर्ण क्षेत्र पिवळं आहे. पाऊस जास्त असल्यामुळे यावर्षी सोयाबीन पिवळी पडलेली आहे. त्यानंतर हा सुद्धा प्लॉट आहे आपल्या शेजारीच आपल्या काकाचा, याच्यावर सुद्धा पिवळेपणा जास्त आहे आणि माल कमी लागलेला आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं माल लागलेले आहे. सतरा जूनची पेरणी आहे आणि याच ठिकाणी आपला आता हा शेजारचा प्लॉट आहे. या धुऱ्यापासून इकडं हा इकडचा रासायनिकचा आहे आणि हा जैविकचा आहे. Vestige कंपनीच्या फवारण्या आपल्या या प्लॉटवर. तर तुरीची साईज बघू शकता, तूर अशा पद्धतीनं वाढलेली आहे आणि नॅनोटेकनं फुटवेसुद्धा तुरीला फुटलेले आहे आणि आपण त्याला खुडलंसुद्धा नाही. त्यानंतर सोयाबीन बघूया, सोयाबीनची क्वालिटी बघा, अशा पद्धतीनं शेंगा लागलेल्या आहे आणि पूर्ण शेंगा जाड झालेल्या आहे. आणि ॲग्रीमॉसमुळं फुलांची संख्या जास्त होती, मग फुलांची संख्या गच्चच्या गच्च असल्यामुळं हे शेंगांची संख्या असे गच्चच्या गच्च लागलेली आहे. तर हा असा रिझल्ट आहे आणि शेंड्यापर्यंत शेंगा लागलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, प्रत्येक झाडाच्या शेंड्यापर्यंत शेंगा लागलेल्या आहे. असं नाही की बा एकच झाड आहे, प्रत्येक झाडाच्या शेंड्यापर्यंत शेंगा आहे आणि खालून बुडापासून शेंगा आहे. हे बघा, बुडापासून शेंगा आहे. असा हा Vestige कंपनीचा प्लॉट आहे आपला आणि संपूर्ण माळाचं क्षेत्र आहे, तरी हिरवगार आहे आणि जबरदस्त रिझल्ट आहे. धन्यवाद.